करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या प्रश्नांची उत्तरं आपणच शोधली पाहिजे. आपण काय करत असतो, आपल्याला प पडलेल्या प्रश्नांचं उत्तर लोकांना विचारायला जात असतो. ज्याप्रमाणे पाप आणि पुण्याचा भाग दाखवला, आपण पुण्य कमावण्यासाठी देवाचं नाव, देवाचं स्मरण करत असतो. परंतु जेव्हा तुम्ही दुसऱ्याला प्रामाणिकपणाने मदत करता ना, तो क्षण सुद्धा देवाची भक्ती केल्याप्रमाणेच पुण्यवान असतो. मग आपल्याला जो प्रश्न पडलेला आहे त्याचं उत्तर आपल्याला कसं पाहायला मिळेल? ज्याप्रमाणे कोणताच मनुष्य देह कधीही डगमगलेला जरी नसला तरी बघा प्रत्यक्षात आपल्या माणसानेच आपल्या माणसाचा पाय ओढलाच नसताना. आता जेव्हा आपण विचार करतो एखादा व्यक्ती आपल्या पुढे जात आहे, परंतु आपण काय विचार करणार, ही व्यक्ती माझ्या पुढे जाता कामा नये, बरोबर? त्यासाठी आपण कितीतरी प्रयत्न करत राहणार. आपण स्पर्धेसाठी उतरलेलो आहोत, परंतु आपली स्पर्धा ही जेवढी मुलं असतील, जेवढी मुली असतील, बघा प्रत्यक्ष त्यांच्याशी नाही, जो आपल्याशी शत्रू आहे त्याच्याशी आपली स्पर्धा असते. आपण असं विचार करतो ना की स्पर्धा जिंको अथवा न जिंको, परंतु मला याला हरवायचं आहे किंवा हिला हरवायचं आहे, हा डोक्यामध्ये प्रश्न आहे. मग आता याचं उत्तर आपल्याला कसं पाहायला मिळेल? जर विचार जर केला ना, ढगाला ओझं झालं की पाऊस पडतो, पण हृदयाला ओझं झालं की अश्रू येतात. आता ओझं या पृथ्वीतलावर जर आपण पाहायला गेलं की आपलंसुद्धा ओझं निर्माण झालेलं आहे. परंतु आयुष्यात आपण इतरांशी वागत असताना ज्याप्रमाणे आपण बोलत असतो त्याप्रमाणे आपलं मनसुद्धा हलकं होत असतं. परंतु कोणाशी बोलत असताना जी व्यक्ती आपलं समजून घेईल, आपल्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं देईल, त्यांच्याशी बोलताना आपलं मन हलकं होईल. परंतु आपण अशा व्यक्तींना जाय बघा प्रत्यक्ष विचारायला जातो ना की ते प्रश्न न सोडवता दुसरे प्रश्न बघा आपल्याला पाहायला मिळत असतात. मग आपण काय विचार करतो, सांगायला गेलो एक, झालं भलतंच. म्हणून मैत्रीचा मोती कुणाच्याही भाग्यात नसतो. समुद्राच्या प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती नसतो. जो विश्वासाने मैत्री जपतो ना तोच खरा मैत्रीचा मोती असतो. आपण ज्या ज्या वेळेला बघा परिश्रम करत असतो, मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, प्रत्येक वेळेला आपलं जे स्वप्न असतं ते पूर्ण होईलच असं नाही आहे ना. परंतु काही स्वप्न आपली पूर्ण होतात. मग समुद्रामध्ये सुद्धा अनेक शिंपले आहेत, परंतु प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती असेलच असं नाही ना. परंतु मैत्री जपायची, खरी मैत्री कशी जपायची, त्या मैत्रीतून आपले प्रश्न बघा प्रत्येक वेळेला कसे सुटले जातील याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. जर विचार जर केला ना, मैत्रीचं नातंही घट्ट असावं. आपणच प्रश्न तयार करत असतो आणि आपल्यालाच उत्तरं बघा सोडवावी लागत असतात. ज्याप्रमाणे माणसाला खूप हवं असतं, पण नेमकं काय हवं तेच माहीत नाही. जगायचं जगायचं असं म्हणता म्हणता जगायचं म्हणजे नेमकं काय करायचं हेच माहीत नसतं. आयुष्य सगळेच जगत असतात. आयुष्य जगत असताना तर एवढंच आपण विचार करत असतो की मला चांगलं उत्तम प्रकारे जीवन जगलं पाहिजे. परंतु जीवन जगत असताना, आयुष्य जगत असताना त्या आयुष्यामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे तेच आपल्याला माहीत नाही आहे. आपण सदा सर्व काळ नाशिवंताकडे चाललेलो आहोत, परंतु शाश्वतीचा भाग आपल्याकडे कमी पाहायला मिळत आहे. आता शाश्वती आणि नाशिवंताचा का भाग दिलेला आहे? चिरंतर काळ बघा प्रत्यक्षात आपल्याला उत्तम प्रकारे सामर्थ्य प्राप्त करून घ्यायचं आहे. आयुष्यात आपल्या प्रश्नाची उत्तरं आपण स्वतःला देऊ शकतो, दुसरं कोणीही नाही आहे.
आता आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधावी लागणार आहेत. जशी बघा आपण शालेय शिक्षण घेतलं, वर्षभर आपण अभ्यास केला, वर्गामध्ये वर्गपाठ केला, घरामध्ये बघा आपल्याला गृहपाठ दिलेला होता तो सुद्धा आपण पूर्ण केला. परंतु ज्या वेळेला परीक्षा बघा वेळापत्रकानुसार आपल्याला प्राप्त झाली, त्यावेळी त्याच परीक्षेला आपल्याला उत्तरं प्रश्नांची लिहावी लागली की नाही? आपण मागचा सुद्धा बघत नव्हतो, पुढचा सुद्धा पाहत नव्हतो बघा, कारण पेपर हे आपल्याला सोडवावे लागत होते. आपल्याला कोणी विचारलं काय रे पेपर कसा गेला, आपण उत्तरं कशी द्यायचो, आला तसा गेला. काही जण म्हणायचे इझी गेला, सोपा गेला, काही जण म्हणायचे कठीण गेला. का? कारण जसा तुम्ही अभ्यास कराल तसे तुम्हाला त्याची प्रश्न उत्तरं पाहायला मिळतील, बरोबर की नाही? मग प्रश्नांची उत्तरं त्या पाठ्यपुस्तकामध्येच होती ना, त्यातूनच प्रत्यक्षपणे आपल्याला लिहायची होती. परंतु आयुष्याची प्रश्न उत्तरे पाठ्यपुस्तकामध्ये नाही पाहायला मिळणार. जसजसा काळ बदल बदलत चाललेला आहे, जसजशी वेळ बदलत चाललेली आहे, तसं आपल्याला बदलावं लागणार आहे, बरोबर की नाही? बघा, नातं हे हात आणि डोळ्यासारखं असलं पाहिजे. का? कारण हाताला लागलं तर डोळ्यातून पाणी येत असतं आणि डोळ्यात पाणी आलं तर ते पुसायला हातच पुढे येत असतात. कसा भाग दिलेला आहे बघा. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, हा भाग आपण सुंदरपणाने लक्षात ठेवला पाहिजे. का हाताची पुण्याई वाढवायची आहे, का डोळ्याची पुण्याई वाढवायची आहे? डोळ्यातून पाणी हे आनंदाचा अश्रू आणि बघा होणारं दुःखाश्रू हे पुसायला हातच उपयोगी पडतात. परंतु डोळ्यासारखं प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, हाताला जेव्हा आपल्या खरचटतं किंवा हाताला बघा लागतं तेव्हा डोळ्यातून टचकन पाणी येतं. मग आपण विचार करतो, काय उत्तम प्रकारे रचना केली गेली असेल ना, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल.
आपल्याला केव्हा प्रश्न उद्भवतात, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहीत नसतात. मग ती सोडवण्यासाठी आपण बघा प्रत्यक्ष देवाकडेच प्रार्थना करत असतो. आपल्या निस्वार्थी कर्मानं दुसऱ्याच्या मनात घर करून जगणं ही जीवनातली सर्वात मोठी कमाई असते. आपण कमाई करत असतो आयुष्यभरात, बघा कष्ट करून, मेहनत करून, परिश्रम करून आपण पैसे खूप कमावत असतो. परंतु पैसे तितके महत्त्वाचे आहेत, त्यापेक्षा दुसऱ्यांच्या मनामध्ये आपल्याला त्यांच्या घरामध्ये राहण्याची जागा करून राहिलं पाहिजे. का भाग द्यावा लागला? दुसऱ्यांच्या मनामध्ये घर कसं बनवायचं, त्या त्या दृष्टीने आपला स्वभाव कसा असणं गरजेचं आहे. यासाठी आपण स्वतःहून कुठल्याही गोष्टीचा घमंड करू नका, कारण जी वेळ साथ देते बघा त्यावेळेला प्रत्यक्ष आपल्याला कष्ट करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला वेळ आपल्याला साथ देणारी नाही आहे. कारण का, आपण एखादं कार्य करत असताना आपण काय विचार करतो, अरे माझ्याकडे वेळच नाही पुरला हो, ही वेळ मला पाहिजे होती किंवा हा दिवस मला हवा होता, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे. बरोबर की नाही? म्हणून कधीतरी एकटं आयुष्य जगलं पाहिजे. तिथे सहजच बघा प्रत्यक्षात आपल्याला त्याची उत्तरं प्राप्त होईल. आपण ज्या ठिकाणी पहिल्यांदा अनोळखी ठिकाणी जातो ना, त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणाचा बघा काहीच अभ्यास नसतो, त्या ठिकाणाची ओळख नसते. आपण दुसऱ्यांची काय घेत असतो बघा, प्रत्यक्षात माहिती करून घेत असतो, दुसऱ्यांना विचारत असतो. दुसऱ्यांकडून माहिती करून घेणं यात कमीपणा नाही आहे. आयुष्य आपल्याला एकटंच जगायचं आहे. सोबत आपल्याला कोणी आलं होतं का? कोणीच नाही. जाताना पण आपल्याला शेवटी एकटेच जाणं आहे. म्हणून सोबतीला तिथं जरी कोणी नसलं तरी अंतरीचा अंतरात्मा आपल्यासोबत आहे. प्रेम निरागस असलं की ते अनुभवणाऱ्या व्यक्तीही तितक्याच गोड आणि निरागस वाटत असतात. अनुभव केव्हा येतो? आपली परिस्थिती जरी गरीब असली तरी चालेल, पण विचार चांगले असावेत. विचार जर तुमचे खराब असतील आणि परिस्थिती बघा तुमची उत्तम प्रकारे जरी असली तरी काही उपयोग नाही.
कारण बघा, खूप सारे मार्ग आहेत, पण या आयुष्यामध्ये जन्म हा फक्त एकदाच आहे. म्हणून उत्तम प्रकारे आयुष्य जगण्यासाठी या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे जरी मार्ग असले तरी चांगल्या मार्गाने, चांगल्या विचाराने आपला देह हा उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. कारण पर्याय आपल्यासाठी खूप असतात, परंतु त्या पर्यायातून आपल्याला एक पर्याय उत्तम प्रकारे निवडायचा असतो. शेवटच्या क्षणी नात्यांचं रूपांतर कल्पवृक्षात होताना बघायचं असेल तर उत्तम प्रकारे बीज बिया आधीपासूनच नात्यामध्ये रोवायला हव्यात. जसं तुम्ही बी बियाणं पेराल, बघा आपण आपल्या शेतामध्ये उत्तम प्रकारे बी बियाणं पेरत असतो, त्याप्रमाणे आपल्याला उत्तम प्रकारे बघा शेती पाहायला मिळत असते, बरोबर की नाही? जे आपण पेरले ते उत्तम प्रकारे उगवलेलं पाहायला मिळत असतं. मग तसंच आपल्या जीवनामध्ये नातेसुद्धा उत्तम प्रकारे टिकवण्यासाठी आपला स्वभाव हा उत्तम विचाराचा असला पाहिजे. मग समर्थ म्हणाले, आपल्या प्रश्नांची उत्तरं तेव्हाच मिळतील ज्या वेळेला आपण स्वतःहून दुसऱ्यांकडे, बघा ज्या वेळेला आपण जात असतो ते न जाता स्वतःची उत्तरं ही स्वतःकडेच पाहणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. जय जय रघुवीर समर्थ.